अशा प्रकारे आपण टोमॅटोच्या मोठ्या फोडी चिरून घेतलेल्या आहेत, गूळ बारीक करून घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, चिरलेली कोथिंबीर आहे, कांदा आहे. त्याचबरोबर बाकीचे हळद, जिरं, मोहरी हे देखील घेतलेलं आहे. तेल देखील जवळ आपण घेतलेलं आहे, तिखट घेतलेलं आहे, नमक घेतलेलं आहे. आणि हे एका बाजूला शिजत असताना टोमॅटोची भाजी, तोपर्यंत आपण कणकीचा गोळा मळून घेतलेला आहे. पहा कसा आहे हे. अशा प्रकारे या परातीमध्ये हा कणकीचा गोळा घेतलेला आहे. अशा प्रकारे घरामध्ये थोडंफार जर का लक्ष दिलं आईकडं किंवा आपल्या आवडीकडं स्वयंपाक करताना, तर स्वयंपाक याला काही शिकायला काही अवघड नाही. पहा, अशा प्रकारे ह्या कणकीच्या गोळ्याचं आपण अजून थोडं मर्दन करणार आहे, अजून थोडं त्याला हे करणार आहे आणि याच्या बारीक बारीक गोळ्या करून नंतर चपात्या लाटणार आहोत. तुम्हाला आखो देखा हाल दाखवलेला आहे. व्हिडिओ थोडा जास्त आहे, त्यामुळे मी फक्त केलेली कृती दाखवतो, पूर्वतयारी. ओके, ठीक आहे. आता राहिलेला भाग नंतर. हे पहा, आपल्या टोमॅटोच्या मोठ्या फोडींची भाजी. अशा प्रकारे ह्या टोमॅटोला अंगचं पाणी असल्यामुळं याच्यामध्ये पाणी घालण्याची काही गरज नाही. मूग डाळ उपलब्ध असेल तर एक मूठभर मूग डाळ ह्याच्यामध्ये घालायलाही काय हरकत नाही. अशा प्रकारे आता हे टोमॅटो शिजस्तोवर आपण आपल्या चपात्या करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे हा तवा गॅसवर ठेवलेला आहे. या ठिकाणी चपातीचे गोळे वगैरे करून घेतलेले आहेत. वाटीमध्ये तेल देखील आपण घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे तेल देखील घेतलेलं आहे. आता थोड्याच वेळात आपण इकडं एकीकडं चपात्या आणि एकीकडं टोमॅटोची भाजी, अशा प्रकारे ही आपली रेसिपीची स्वयंपाकातली कसरत असणार आहे. पहा, आता हे सगळं मिश्रण अशा वेळे प्रत्येक वेळी आपल्याला वर खाली करून घ्यावं लागणार आहे. एका हातात मोबाईल आहे आणि एका हातात उलतान आहे. या कोई भी नहीं है, अकेला एकटा जीव सदाशिव आहे, करत आहे आणि खात आहे. ओके, आता पुढील भागात चपातीकडे आपण जाऊया.
अशा प्रकारे आपण आपल्या कणकीचे केलेले गोळे आता याची आपण चपाती लाटणार आहोत. जेवढा हळूवारपणा हातामध्ये ठेवाल तेवढी चपाती तुमची चांगली येणार आहे. जुन्यातली माणसं चपातीच्या बाबतीत नेहमी सांगत असत की चपाती बघावी ओठात आणि बायको बघावी ओठात. ठीक आहे, आता मी चपाती लाटण्याचा प्रयत्न करतोय. हे शिवधनुष्य आज मी बऱ्याच वर्षानंतर, 20 एक वर्षानंतर उचललेलं आहे. आता बघूया, प्रत्यक्ष मी चपाती लाटतो आणि तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, आपण ही छोटी चपाती केलेली आहे. आता याला आपण तेल लावून 4 घड्या घालून पुन्हा गोल चपाती लाटणार आहोत. याला घडीची चपाती म्हणतात. हे पहा, मी तेल लावलेलं आहे. ओके, अशा प्रकारे त्रिकोणाकार तयार झालेला आहे. पहा, झालेला आहे का त्रिकोणाकार? आणि नंतर ह्याला थोडं पीठ लावून पुन्हा ह्याची घडीची चपाती आपण करणार आहोत, ज्याचे पापुद्रे सुट्टे होतात. ठीक आहे, आता प्रत्यक्ष चपाती लाटूया आपण. ठीक आहे, आपण हे लाटणं ह्या चपाती आबदार फिरवणार आहोत कडे काठा काठानं आणि काठ ह्याचा अगदी लहान करणार आहोत, बारीक. पहा, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. दुसऱ्यावर विसंबून राहण्यापेक्षा आपला हात जगन्नाथ, काही अवघड नाही. आपल्या मुलांना मुलींना लहानपणापासूनच त्यांना स्वयंपाकातली माहिती द्या, त्यांच्याकडून थोडंफार करून घ्या, चटके बसले तरी चालतील. पहा, अशा प्रकारे मी काठाला ही चपाती बारीक करत आहे. काय सुरुवातीला कुठला का नकाशा होणार, आपला भूगोल झाला तर बाद झाला. ठीक आहे, अशा प्रकारे मी चपाती लाटलेली आहे. या तव्यामध्ये मी थोडं तेल हे शिंपडलेलं आहे आणि ही चपाती अशा प्रकारे या तव्यामध्ये टाकत आहे. ओके, अशा प्रकारे आपण रात्रीचा स्वयंपाक केलेला आहे. सर्वांनी जेवायला यावं, आपापले डबे घेऊन. माझा डबा तयार आहे. ओके.
अशा प्रकारे आपण केलेली ही पहिली चपाती थोडी ओबडधोबड आलेली आहे, कारण आपण 23 वर्षानंतर हे शिवधनुष्य उचललेलं आहे चपात्या करण्याचं. हे पहिली, दुसरी चपाती, ही तिसरी चपाती, ही तेलची चपाती. अशा प्रकारे पीठ लावून आपण ह्या चपात्या केलेल्या आहेत. आवडल्यास आवडी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही म्हणाल तुमची टोमॅटोच्या भाजीचं काय हाल झाले तेवढं दाखवावं. हे पहा, तुम्हाला सर्व रेसिपीमध्ये शेंगदाण्याचं कूट घाला सांगायचं विसरून गेले, ते आता घातलेलं आहे आपण. तर अशा प्रकारे आपली चळचळीत टोमॅटोची घट्ट भाजी झालेली आहे. बिलकुल पाणी घातलेलं नाही, अंगच्या टोमॅटोच्या पाण्यावरच आपण शिजवलेले आहे. ओके, या संध्याकाळच्या जेवणाला सर्वांनी. ओके, जय महाराष्ट्र.